Ashadhi Ekadashi म्हटलं की डोळ्यापुढे वारकरी आणि ती वारी उभी राहते. आपला पांडुरंग कोणता आहे ज्याचे त्यांनी ठरवायचं असतं. वारीशी जोडलेले प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात, मात्र पांडुरंगाला साद घालणारा धावा सर्वांमध्ये असतो. नीता चंद्रकांत कुलकर्णी यांचा वारीचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. धावा. धावा. जनार्दन महाराजांच्या दिंडीबरोबर बहिणीने आणि मी आळंदी ते पुणे ही वारी पायी करायचं ठरवलं. त्या दिंडीचे नियोजन शैलाताई करत होत्या. त्यांनी सांगितलं, पहाटे पावणे पाच वाजता सारसबागेच्या दारात या. आदल्या दिवशीच मी बहिणीकडे राहायला गेले. बहिणीचा मुलगा डॉक्टर श्रीपाद पुजारी रात्री दोन वाजता दीनानाथमधून घरी आला, म्हणून तिची सून डॉक्टर दीप्ती पुजारी पहाटे साडेचार वाजता आम्हाला गाडीने सोडायला निघाली. रस्त्यावर नीरव शांतता होती, अगदी कोणी नव्हतं. परत जाताना ती एकटी कशी जाईल याची मला चिंता वाटली. पण बहीण अत्यंत विश्वासाने म्हणाली, अगं पंढरीराया नेईल तिला सुखरूप घरी, काळजी नको करू. अरे खरंच की, त्याच्यावर सोपवलं की मग सोपंच होतं. तिथे गेलो तर ट्रक उभा होता, स्टूल ठेवलं होतं, त्यावरून ट्रकमध्ये चढलो. पहिल्यांदाच ट्रकमध्ये बसलो होतो, त्याची पण गंमत वाटली. ट्रक निघाला. शैलाताईंनी पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून गाठ म्हणायला सुरुवात केली आणि प आम्ही पण त्यात सूर मिळवला. आनंदाची वारी सुरू झाली. ट्रकने आळंदीच्या अलीकडे सहा सात किलोमीटरला सोडलं. तिथून वाहनांना बंदी होती. अनेक जण पायी चालत होते. आम्ही पण चालायला लागलो. पुढे जाता जाता एकदम ज्ञानेश्वरांच्या पादुकांचा सजवलेला रथ लांबूनच दिसला. अलोट गर्दी होती. जागेवर उभं राहूनच दर्शन घेतलं. शैलाताई म्हणाल्या, गर्दी कमी झाली की आपल्याला दर्शन मिळेल तेव्हा आपण घेऊ. नंतर आमचे शांतपणे द- छान दर्शन झाले. आमची दिंडी वारीत सामील झाली. अभंग, ओव्या, आरत्या म्हणत टाळ वाजवत अत्यंत आनंदात मार्गक्रमण सुरू होतं. कधी पाऊस, वारा, ऊन चालू होतं, पण मजा येत होती. मध्येच रस्त्याच्या कडेला फुट फुटपाथवर बसून नाश्ता केला. नंतर मात्र भराभर चालायला सुरुवात केली. दीड वाजता जेवणासाठी थोडा वेळ थांबलो, थोडंसं खाऊन घेतलं आणि पुढे निघालो. आम्ही सगळे पासष्टच्या पुढच्या वयाचे होतो. पहाटेच उठलो होतो. तीन वाजल्यानंतर चालण्याचा वेग थोडा मंदावला. प्रथमच इतकं पायी चालत होतो. काही वेळांनी पुढच्या आणि आमच्या दिंडीत अंतर पडलं. आम्हाला ते समजत होतं, पण पाय जरा दमले होते. शैलाताई समोर येऊन म्हणाल्या, आता आपल्याला धावा करायचा आहे. धावा? आम्हाला काहीच कळेना.
मग त्यांनी नीट समजावून सांगितलं. दिंडीचे दोन भाग केले. मध्ये जागा थोडी मोकळी ठेवली. चालत चालत एका गटाने म्हणायचे आमचा विठोबा, दुसऱ्या गटाने म्हणायचं आमची रुक्माई. मग झाली की धमाल सुरू. आधी खालच्या आवाजात म्हणत होतो, पण नंतर आवाज चढवत चढवत वर नेला. अचानक एक क्षणी शैलाताई म्हणाल्या, धावा. शैलाताईंनी पळायला सुरुवात केली. त्यांच्या मागे आम्ही सर्वजण असलेल्या सर्व शक्तीनिशी पळायला लागलो. त्या आवाजाचा, जल्लोषाचा, वातावरणाचा, भक्तीचा असा काही परिणाम झाला होता की कित्येक वर्षात न पळालेलो आम्ही धावत सुटलो. पुढची दिंडी गाठली आणि उंच आवाजात पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय असा जय जयकार करीत करीत सामील झालो. अपार आनंद झाला. थकलेल्या दमलेल्या मनाला उभारी आली. परमेश्वराची मनापासून आळवणी केली आणि त्याचा धावा केला की तो जवळ येतोच याची प्रचिती आली. विठोबाई आमचा, रखमाई पण आमचीच. संकट आलं की तोच आपलं तारणहार करणार हे मनाला समजलं आणि मग अंतरात्म्यातून अत्यंत प्रांजलपणे आपण त्याचा धावा करतो. त्या क्षणी तो धावा निर्मळपणे केलेला असतो आणि तो त्याच्यापर्यंत पोहोचतो. आज हे सगळं आठवलं, मग लक्षात आलं प्रत्यक्ष जीवनातही कधीतरी हे घडतं. आपण रेंगाळतो, थोडे बेसावध होतो, थकतो आणि मग मागे पडतो. जीवनाला संथपणा, कंटाळवाणेपणा येतो. आपल्या अंगात शक्ती असते, पण काय आणि कसं करायचं हे सुचत नसतं. आमचा विठोबा, आमची रुक्माई हे साधे शब्द नव्हते. ते म्हणताना ताईंनी आधी आमच्या मनातलं चैतन्य जागवलं होतं, चेतवलं होतं, हे आता लक्षात येतंय. प्रेरणा देणारं असं कोणीतरी समोर येतं, आपल्याला शिकवतं, सांगतं, शहाणं करतं. कधीतरी ते आपलं अंतर्मन सुद्धा असतं. मात्र प्रयत्न आपल्याला कसून सर्व शक्तीपणाला लावून स्वतःच करायला लागतात, मग ती गोष्ट साध्य होते. आतून आपल्याला तिथपर्यंत पोहोचायची आस मनापासून हवी, मानस श्रेयस असावे. त्यात पावले पांडुरंगाच्या वाटेने चालत असतील तर मार्गक्रमण अजून सोपं होतं. वारकऱ्यांसारखं का? तर ती वाट दिसते तितकी सोपी नाही. अखंड चालावं लागतं. तिथे तुमच्या क्षमतेची कसोटी लागते. घरातलं सुखासीन आयुष्य सोडून इतके दिवस बाहेर राहणं सोपं नसतं. तिथे सोपी नसतात. मनात आलं तरी थांबता येत नाही. प्रत्येक ठिकाणी तडजोड करावी लागते. वारीत आपल्या आसपास असलेल्या लोकांना नुसतं बघायचं. वृद्ध लोक, म्हाताऱ्या बायका आनंदाने हसत खेळत चाललेले असतात. डोक्यावर तुळशी वृंदावन, गाठोडं, नाहीतर पिशवी, काखेत कळशी, खांद्याला शबनम याचं त्यांना भान नसतं. अधीरपणे ते पुढे पुढे जात असतात त्यांच्या पांडुरंगाला भेटायला.
अर्थात आपला पांडुरंग कोणता हे ज्याचं त्यांनी मनाशी ठरवायचे आणि वारकऱ्यांसारखं त्या मार्गाने निघायचं, मग तो भेटतोच. हरिहरी. संत मेळ्यांच्या हरिनामाच्या शाळेत आता आपण जाऊया. पांडुरंगाच्या मदतीने आपल्या आयुष्याचं गणित सोडवूया.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
शाळेमध्ये हो शिकण्या आले वारकरी संत,
वारकरी संत, वारकरी संत.
सावळ्या हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत,
झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत.
पुंडलिक तो मॉनिटर होता, हरी हरी. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संतात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, खुश झाले मास्तर,
खुश झाले मास्तर.
युगे अठ्ठावीस उभा राहिला विठू विटेवर,
विठू विटेवर, विठू विटेवर.
असली शाळा कुठेच नाही, हरी हरी. असली शाळा कुठेच नाही साऱ्या या जगतात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
जनाई मुक्ताई सखुकानो पात्रा भक्ती तरंगती,
भक्ती तरंगली, भक्ती तरंगली.
भक्ती पाहुनी विठ्ठल मास्तर त्यांना पास करती,
त्यांना पास करती, त्यांना पास करती.
बसुनी विमानी तुकाराम हो, हरी हरी. बसुनी विमानी तुकाराम हो गेले वैकुंठात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
अभंग कीर्तन भारुड ओवी गाती हो शाळेत, गाती हो शाळेत.
गाती हो शाळेत, गाती हो शाळेत.
पांडुरंग पांडुरंग नाम घेता सुटेल जीवनाचे गणित, जीवनाचे गणित, जीवनाचे गणित.
जीवनाचे गणित, जीवनाचे गणित.
एक वेळ तरी वारी करा हो हरी हरी, एक वेळ तरी वारी करा हो विठूच्या शाळेत.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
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 विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. Thank you.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
शब्द केली जोडाजोडी, शब्द केली जोडाजोडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्दे केली जोडाजोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. शब्दे केली जोडाजोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दे मारा केला, सोहम शब्दे मारा केला, सोहम शब्दे मारा केला. विठ्ठल काकुळतीसी आला, विठ्ठल काकुळतीसी आला. शब्दे सोहम शब्दे मारा केला, विठ्ठल काकुळती आला. सोहम शब्दे मारा केला, विठ्ठल काकुळती आला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे सोडीन मी तुला, जीवे सोडीन मी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, आता जीवेन सोडी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, आता जीवेन सोडी तुला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग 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 हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.